अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीची खासदार प्रणिती शिंदे यांनी पाहणी केली.
सतत पडणाऱ्या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाले असून पावसामुळे उडीद, सोयाबीन, मूग, कांदा तसंच द्राक्षबागा या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले, वडाळा, कारंबा, नानस या अतिवृष्टीग्रस्त गावांना भेट देऊन प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यांच्या यातना शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. महसूल प्रशासनानं तात्काळ नुकसानग्रस्त पिकांचं नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवावेत. खरीप पिकांसोबत द्राक्षबागांच्या नुकसानीची देखील भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी सांगितलं. तसंच तहसीलदार आणि कृषी विभागानं सर्व पिकांचे सरसकट पंचनामे करावेत यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर गंभीर संकट असून त्यांना दिलासा मिळण्यासाठी शासनानं तात्काळ पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटगार, उत्तर सोलापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष भारत जाधव, मनोज येरगुलवार, संजय पोळ, प्रल्हाद काशीद, सचिन गुंड, जयदीप साठे, वैभव घोडके, दाजी गोपने, काशीनाथ माने, अमोल देशमाने तसंच ग्रामस्थ आणि संबंधित गावातील तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक उपस्थित होते.